तर इकडं बघा ऑल फॅमिली एकत्र आले. पूजा आलती, पांडू आला. पण फॅमिली बघून तिला इज्जत जाते म्हणून ती काय रडू शकत नाही. अरे मी घरी चाललो, प्रियंका हिला घेऊन जा, पेशंट आहे का तू? सिट्या मामा आहे तर बहीच नाही.
बर.
हा फायनली दुर्गा मावला सलाईन लावली मित्रांनो. हे बघा आता माझा तर जीव दोन्हीकडे पण हो का, ते दवाखान्यात नेमा पोरांकडे व्हायला हो का. चॉकलेट सिस्टरने गाल वडलं आणि चॉकलेट दिली बघा आता हिला.
पप्पाच्या काका काका करते जातच नाही.
अहो ती काका म्हणत नाही का का.
मोबाईल घेऊन काय करतेस घ्या ना, मी सोडते मामा, थांबा.
दुर्गा मावला भेटायला इकडं बसलोय आम्ही जेवत. बरं आहे ना, टेन्शन लय घ्यायचं नाही. हा का बाळा, हा तब्येत बरी आहे ना? कधी फिरेस बदल की जा की.
मी कुणाकडे जाणार, कुठनं जाऊ मी?
दे इकडं माझ्याकडे चल, दे माझ्याकडे चल.
नाही की ह्याला मग
शुभ सकाळ सर्वांना. तर आता रात्री इथंच होतो आणि हॉस्पिटलला प्रियंका आणि डुग्या मावन ताय होती आणि बाकीची खाल्ले घरी दाजी छोटी वगैरे सारे. तर मित्रांनो काल झाला कृष्णाचा बड्डे, आज आहे शंभूचा. तर आता सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो डबा घेऊन आहे इथं बनवलाय, डबा घेऊन चाललोय. राधू शाळेत गेली, ओम तर काही दोन तीन दिवस झाले शाळेत जायला. आणि आपल्या दुर्गा मावला आता आयसीयूमधनं बाहेर काढले, जनरलमध्ये घेतलेले. आता बरे तब्येत, नो प्रॉब्लेम, काही काळजी करण्याचं नाही. सोडतील एक दोन दिवसात, म्हणजे आज आणि उद्याचा असं दोन दिवसात उद्या सोडतील, डिस्चार्ज देतील. तर असा डब्बा बांधताय, डब्बा घेऊन मी जातो हॉस्पिटल. तिथली काय परिस्थिती तुम्हाला मी दाखवतो. अयो हॉस्पिटलमध्ये आलोय बघा आता.
पप्पाला भांडा भांडा पप्पाला, तुमच्या मग पोरगी रडली, इथलं खात नाही म्हणून घरचं आणायला लावलं.
कशामुळं तर बघितलं आता डुग्या माव झाला नीट. आणि पहिलं इकडं बघा, इकडं आयसीयूमध्ये होतं, हे बघा इथं समोरच्या रूममध्ये.
हा
तर आता इथनं इकडल्या समोरच्या रूममध्ये नेलं आणि पहिलाच खट आहे. तर आता येताना प्रियंकाला ड्रेस पण घेऊन आलो.
हो लय वैताग देते असं
साडी बदल आता तो आणि ते ड्रेस घाल. दोन दिवस झाले ह्या साडीवर आहे, तिला कसं तरीच व्हायला लागले.
कालच येड्याने होत होतं.
हे हे बुटुळ त्या तोंडात घाल, घाल घाल की
धर बा अर्ध्या अर्ध्या तासालाच बाहेर आण म्हणते, बारा तासात एक सलाईन कधी संपायचं असे नाही.
बघितलं. बरं चला आता खटवर बसू आपण. हे बाब्या इकडे बघ, इकडे बघ. झाले खुश ती. मग धरण इकडं पळती या, <laughs> मग धरण येते या.
त्या काकाकडे नुसतीच काका काका करते, जातच नाही.
अहो ती काका म्हणत नाही का का तसं म्हणते ती.
नाही हो, काका
हाय का हे असलं उलट दुखणं या.
मी आलं की भीती ती पळून जाते. आणि नाही
काका काका म्हणते, काकी म्हणते, पप्पा म्हणते.
का का म्हणते का ते का म्हणते का इतका उशीर का, इतका उशीर असतो का?
का म्हणते मोकार माझ्या नाव टाकायचं.
बरं
आय लेकरू बोलायच्या आधी पहिल्यांदा काका म्हणत होते मी.
अरे ती समजायलाच काका म्हणते, आपाला काका म्हणते, फॅनला काका म्हणते, म्हाताऱ्या माणसाला काका म्हणते, समजायलाच काका म्हणते.
तिनं फोटो घालवला.
आणि हा काका काकाच
मिक्सच काकायचं.
तर कुठे गेला काय माहिती बाई भावाला.
म्हणते.
काय
कुठे गेला बोलवा लागला.
आणि बळच ढकलती या ते माझ्यासाठी रडते वय तो, बघ कशी रडते. चल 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 इकडं, माझ्यासाठी रडतो बाबा माझा.
चल पिवड्या आंघोळीला आपण आंघोळ करू दोघी जण. चल बाहेर खाली जाऊ तिकडं.
एवढं म्हणे काय काय की हे माग.
नाही एक जण सांगितलं हाय इथं म्हणून आंघोळ.
दाजी चहा नाश्ता वगैरे केला सर?
हा हा जेवण.
झालं.
त्याला होला लावायचं होतं, त्याला लावायचं होतं.
ए जा की तू ड्रेस. काकाने किती खेळवलं, खाया किती घातलं, तर जुन्या आठवणी तिला रडूच आवरत नाही.
किती चावला किती तोंड गाल चावला.
तिला होन का आवरत नाही का तिला काकाला बघून.
तिकडे बघ की. तिकडे बघ आली का अशी करते.
आहो.
हुनका आवरत नाही रे तिला, हुनका ती मला बघून, ते मला बघितले तिला समजा आठवण येते. ह्यासारखा जीव मला कोणी लावला नाही. ती पुन्हा माया पुढं दुःख नकोय म्हणते. बघितलं, जीव तोडू तोडू रडते नुसतं. असं जीव लावणारे मित्रांनो ह्या जगामध्ये फार कमीत लोक.
तिकडे बघा की एकदा.
हे बघा, कोणापाशी दुःखच गळ्यात पडून एकदम हुंदका देऊन मन मोकळं रडू वाटतंय तिला. पण ही लोक बघून तुम्हाला सांगतो, ही सारे बघून फॅमिली बघून तिला इज्जत जाते म्हणून ते काय रडू शकत नाही. <laughs> बघितलं का? असं ह्याला जीव लावायचं, एवढं जीव लावतात, कळलं का? घरी जरी आले तिकडं मला बघून तुम्हाला सांगतो जीव खालीवर होतो तिचा.
तुला बघितलं अशी करून भीती आहे.
ठीक आहे कसं दाजी हाय का, येतात का कोणाकडं तरी माझ्यासाठी कशी होते?
हं? नाही नाही. हा हा मग काय तर.
हां, अहो घसा बसून तर रडते. आता जनरल वार्ड आहे हे, मी बघितलं असं जनरल वार्डामध्ये घेतलंय माझ्या डुग्याला. डुगं इकडं बघ, डुगो डुगं इकडं बघ, बघितलं. ए बरं आहे का तुला आता बाळा? हा तब्येत बरी आहे ना? कधी सोडायचं म्हणलं तुला? उद्या का? म्हणजे काय नाही, आपण दोघं संघात जातोय.
तिला नुसता भात आणलाय का?
हा हा तुला मी हे आणलंय की ते थोडं लाडू चिवडा ते आणलंय की कसलं चा.
नुसता भात आणलाय का? दुर्गा चल भात वरण कुठं आहे? ते कशाला तिला?
तर हे जनरल वार्ड आहे मित्रांनो, इकडं पाठीमागं बघितलं ह्यामध्ये आता पहिलं होतं तिकडं आयुष्यामध्ये.
बरं आहे का बाबा तुला आता? बरं आहे ना? टेन्शन लय घ्यायचं नाही. हा टेन्शन लय घेऊ नका. दाखव.
नाही, भात दिसला की उड्या मारत म्हणून आले, उड्याच मारत आले.
हा बरं. कु कुठं टाकलं तुला आता? ऐ लय लांब कोपऱ्यात टाकलेला का?
नाही खात नाही, तिला घेतली चव लागत नाही, ती नाही ती.
पक तिकडंच लय लांब नेलं तुला. असं दे असं. तर इकडं बघा ऑल फॅमिली एकत्र आले. पूजा आलते, पांडू आला. काय झालं?
काय नाही.
हा
हिला द्या, हिला द्या.
ब्लॉग घ्यायला आणि खायला गाठ पडली म्हणून ते झालं. तर दाजी आलं, पांडू आला, सागर आलता आणि गाडी घेऊन गेला. आता दाजीन पांडू गेलेत बाहेर.
मी
संध्या बड्डेचं नियोजन कसं करायचं आहे शंभूचं?
काय करू रात्रीच्या उन्ही?
रात्री जसा बड्डे केलता कृष्णाचा तसंच करावं म्हणलं नॉर्मली.
हिला बारीक की फोड काढून दे.
आणि इथं बाहेर बसले बघा पटांगणात आणि आतमध्ये आताशी सलाईन लावलंय. डुग्या मावला प्रियंका घेऊन बसली. प्रियंकाला ड्रेस आणला होता येताना, तिने ड्रेस बदलला, साडी चेंज केली आणि तिची तिला बरं वाटायला आंघोळ केली ती. आता इथं ही तिघी जण थांबते. ए पूजा तू थांबते ना इथं?
थोड्या वेळाने जाते की घरी.
न काही माझ्या बारक्या बबल्या कसं खातोय बघितलं? हो, हो, तोंड. हो, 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 हो. प्रियंकाला दे की. असं मी सोडून माझ्या बायकोला सोडून खाऊ शकत नाही. तिला बोलव लवकर. फायनली दुर्गा मावला सलाईन लावली मित्रांनो, हे बघा लावले आता. आणि एवढं सलाईन संपवायचं. ॲडमिट केलं.
एक तास असंच वाया गेला. एक तास
खाते कर.
मी लपवलं होतं आणि तुम्ही तिला दिलं. मी माझ्या मागं ठेवलं होतं ना हे. त्या हात हातात घेऊ नको बाळा. चाकू पण नाही, कशाने काढायचं?
हाय चाकू चाकू हाय आत माझ्या डुगे माऊ. ए चला जाऊ का मी ग?
हे हे कुठं टाकू?
हे काय इथं कचरा कोणते? चल.
तू जातो?
हा या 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 लयच जोरात बेत चालू या. स्वीटीन पूजान पिवड्यान काय खाते. तर डुगे मावला तुम्हाला सांगतो भेटायला कोणतरी आलंय. बघा तिकडं बघितलं का? डुगे मावला भेटायला इकडं बसलोय आम्ही जेवत बघा असं. तर पूजा काय घेतलंय तू?
मी वय संपले की काय हो पुरी भाजी उत्तप्पा.
हा तो काय घेतलंय शिट्या? शंभूचा बड्डे तू इकडं उ उतारी उत्तप्पा.
अहो ती गेला पेपर द्यायला.
हा उत्तप्पा का काय म्हणली?
हा उत्तप्पा.
हा काय काय घेतलंय तो? काय घेतलंय?
काय नाही.
आणि प्रियंकाला लसी घेतली आणि कशी म्हणते, ए आंबाट मला नको, पिऊन टाका.
मला नको बाई. यो यो केस सोडले बघ.
लय आवडीने म्हणले मला मला
काय केस बघ, चाप काढला हिने.
आणि आली प्रियंका पण खाली. डुग्या मावला सांगितलंय निवांत सलाईन लावा म्हणजे रडते, खाली फिरून आलो.
पडा ना
खाली फिरून आलो तर तिकडं बघितलं बोलत बसलो.
यो चाप खरंच काढला ताईने. कर दे.
तर चला
हो का भाऊजी? भाऊजी काय केलं?
ए पिवड्या सोड सोड केस, नाही तर मी चावेल.
सगळे केस चाप काढला. हो बघा तुम्ही.
आ माझ्याकडे यायचं तुला बाब्या, चल माझ्याकडे येण्यासाठी ते. आणि दुपारचे मित्रांनो बघा आता दोन वाजून एकावन्न म्हणजे तीन वाजल्या.
आता पाणी नाही प्यायला.
तर आम्ही समधी इकडे बसलोय कारण पाठीमागे हॉस्पिटल आहे मोठं आणि खालचं हे कॅन्टीन आहे.
कोण म्हणते ना? बघितलंच ना. पाच मिनिटात आता माहिती.
तर आता मित्रांनो ह्यांनी हळूहळू करून करून लय पोटभर खाल्लं या, निघालोय आता. सिट्या मामा आहे तर बघायचं नाही.
बर दिला मामा.
हा
मोबाईल घेऊन काय करतेस घ्या ना, मी सोडते मामा, थांबा.
नुसतं जाती स्कॅनर पशीन म्हणते, अहो मामा मी सोडायला लागले, मी सोड.
सोडायचं होतं की.
हे वर्ष झालं ऐकतोय मी,
भाऊजींनी असं का ठेवलं होतं त्यांना?
वर्ष झालं मी ऐकतोय.
या सुट्टी गेल्या होत्या, चहा घेतला त्यांनी सांगितलं.
तर चला हॉस्पिटलमध्ये आता घेऊन निघालोय घरी. आणि माझ्या पुढं हो का हो का ही पळाली घरी. बघितल्या बघितल्या कुठं आहे कुठं पेशंट आहे, पेशंटने असं नसतं यायचं, पेशंटने नसतं यायचं इकडं. ऐ तू पेशंट आहे, पेशंटने नसतं असं फिरायचं ला का? हाय का समजा दवाखान्यात फिरते. आता पिशी घेऊन मी घरी निघालोय, म्हणलं आता संध्याकाळी यावं माघारी. चला माझ्या अगोदर पेशंट डॉक्टर म्हणलं फिरू देते. सिस्टरने गाल वडलं आणि चॉकलेट दिली बघा आता हिला
पप्पाच्या पुढंच पळतीय,
चॉकलेट दिली, चॉकलेट दिली सिस्टरने का त्या समोरच्या.
घराचा तर रस्ता गाठते डायरेक्ट.
ए चल घरी आलो मित्रांनो आता हॉस्पिटलमधून. आणि शंभूचा बड्डे तर ताईला आता घरी यायचं शंभूला ओवळण्यासाठी. तर मग आता दवाखान्यात थांबणार कोण? आता माझा तर जीव दोन्हीकडे पण हो का, ते दवाखान्यात नेमा पोरांकडे व्हायला हो का. पोरांसाठी खायला घेऊन आलोय. इकडं डझन केळी आणलेत आणि इकडं द्राक्षे आणले ते.
काका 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 मेटाने चष्मा आणला.
तर धुवून घ्या हे हो का. कृष्ण हाय, सौरभ हाय, इथं राधू झोपली. हा काय बाळा, हा आई आहे ह्यांना द्राक्षे धुवून दे खायला. हा तिकडं आरो हाय आमचा, बघितलं का? आरो हाय, ओमा हाय. ओमड्या काय लाग तू बोला ना, रुसला पिसला काय माझ्यावर?
नाही नाही.
हा नाही नाही म्हणून दवाखान्यात नाही ना.
आता ते गेलं ना इन्फेक्शन होतं.
बरं चला. बरं आता काय करतो माहिती आहे का, इकडे बघ, अं, शंभूचा बड्डे या, त्याला ओवळायला ताई यायला लागली इकडं, पण तिला आणण्यासाठी मला तिथं थांबायला लागेल.
हा, कवा?
मग मी काय करतो आता, तू हे पोरांना ह्यांना उरक, मी हॉस्पिटलला जातो, ताईला घरी सोडवतो. हा आणि आपा परत त्याला नाही येत आणि पोरांना समजी जावं खाली बड्डेला. मी आणि प्रियंका हॉस्पिटलमध्ये असेल. हा चला हा सांगतो, ठीक आहे.
आबाला सांगतो लय लय या म्हणून.